बारामतीच्या अंगणात नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई होती, असा दावाही भाजपाने केला होता. पण प्रत्यक्षात हे युद्ध पवार विरुद्ध पवार असंच होतं. ते पक्ष तसंच कुटुंबावर वर्चस्व कुणाचं यासाठी खेळलं गेलं, ज्याचं नैपथ्य गेल्या अनेक वर्षापासून सुरू झालं होतं आणि आज त्यावर कळस चढला होता. पवार कुटुंबात आधी फूट पडली, मग मनभेद झाले आणि मग त्याचं प्रतिबिंब पक्षातही उमटलं, ज्याला सुरुवात दोन हजार चार आणि दोन हजार सहामध्येच खऱ्या अर्थानं झाली होती. दोन हजार चारला काँग्रेसपेक्षा जास्त आमदार येऊनही sharad pawar यांनी अजित पवार यांना मुख्यमंत्री केले नाही. त्याच्या पुढच्या दोन वर्षांमध्येच sharad pawar यांनी सुप्रिया सुळे यांना राजकारणात आणून अजित पवार यांच्यासाठी कुटुंबातूनच स्पर्धा निर्माण केली. त्याच त्यावेळी माझा उत्तराधिकारी हा माझ्या विचाराचा असेल असं म्हणायला sharad pawar यांनी सुरुवात केली. अशाच सर्वोच्च संधी मिळत नसल्यामुळे अजित पवार यांनी वेळोवेळी त्यांची नाराजी व्यक्त केली. पण प्रत्येक वेळी परत येताना त्यांनी वेगवेगळी कारणं दिली, पण त्यामागचं खरं कारण मात्र अजिबात लपून राहिलेलं नव्हतं. त्यांची सर्वोच्च नाराजी पुढे आली ती दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या काळात. सर्वात आधी त्यांनी निवडणुका जाहीर होण्याआधीच त्यांच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आणि ते not reachable झाले. मग अज्ञातवासातून परत येताना अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि रडत रडत सांगितलं की ईडीने sharad pawar यांचं नाव त्यांच्या आरोपपत्रात आणल्यामुळे मला दुःख झाले. पुढे लगेचच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू झाला आणि अजित पवार यांनी पक्षातले हेवेदावे पुढे आणून राळ उडवून दिली. छगन भुजबळ सारख्या नेत्यावर त्यांनी थेट आरोप केले. अशात निवडणुका होऊन त्यांचे निकाल लागले आणि सत्ता स्थापनेच्या चर्चेच्या फेऱ्या सुरूच होत्या की अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीसांबरोबर पहाटेचा शपथविधी उरकून घेतला. sharad pawar यांनी त्यावेळी त्यांचं बंड मोडून काढलं, पण तरीही स्वगृही परत आलेल्या अजित पवार यांना उपमुख्यमंत्री केलं. त्यानंतर विरोधी पक्षनेतापदही दिलं. पण sharad pawar यांनी मात्र अजित पवार यांच्याकडे कधीच गृहसारखं महत्त्वाचं खातं दिलं नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांचा पक्ष Maharashtra त सलग तीन वेळा सत्तेत होता. दरम्यानच्या काळात वरिष्ठांनी आशीर्वाद द्यावा असं बोलून अजित पवार यांनी अनेकदा पक्ष माझ्या ताब्यात द्यावा असं sharad pawar यांना सुचवलं होतं, पण sharad pawar यांनी शेवटपर्यंत तसं केलं नाही. प्रत्यक्षात पक्षाचं अध्यक्षपद सोडण्यासाठी घोषणा जेव्हा त्यांनी केली तेव्हा सुद्धा त्यांनी थेट उत्तराधिकारी निवडणुकीऐवजी त्यासाठी समिती नेमण्याची शिफारस केली. पक्ष आणि सर्वोच्च पद हातात येत नसल्याचं लक्षात येताच भाजपाच्या मदतीने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि थेट भाजपाबरोबर सत्तेत गेले. ही निवडणूक अजित पवारांसाठी एक प्रकारे लिटमस टेस्ट होती, पण त्यात ते नापास झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेण्याच्या त्यांच्या हालचालींना आता खीळ बसली आहे. भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर आघाडी करून अजित पवार यांच्या पदरात लोकसभेला लढण्यासाठी फक्त पाच जागा पडल्या. त्यांना त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना सुद्धा बारामतीतून निवडून आणता आलं नाही. बारामतीमध्ये मतदानाच्या आदल्या रात्री मोठ्या प्रमाणावर पैसा वाटप झाल्याचा आरोप अजित पवार यांचे पुतणे आणि आमदार रोहित पवार यांनी केला होता. निवडणूक आयोगाने देखील याची दखल घेतली आहे. अजित पवार यांनी केलेलं हे दुसरं बंड काका sharad pawar यांना मोडून काढण्यास यश असल्याची चर्चा सध्या Maharashtra त आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अजित पवार यांना त्यांचे पुत्र पार्थ पवार यांना सुद्धा निवडून आणण्याचं यश आलं नव्हतं. आता प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे अजित पवार आता पुढे काय करणार? निवडणुका व्हायच्या आहेत. एकाच निवडणुकीत कुठल्याही पक्षाचं राजकीय भविष्य ठरत नसतं. बीबीसी न्यूज प्रतिनिधी प्राची कुलकर्णी यांच्याशी बोलताना राजकीय विश्लेषक प्रशांत आहिरे म्हणाले, यंदाच्या निवडणुकीत मतदारांनी sharad pawar यांना पसंती दिली आहे, पण विधानसभेला मात्र ते अजित पवार यांचा विचार करू शकतात. अजित पवार यांचं राजकारण जवळून पाहणारे वरिष्ठ पत्रकार आणि मॅक्स Maharashtra चे संचालक रवींद्र आंबेडकर यांच्या मते अजित पवार यांना त्यांच्या रणनीतीमध्ये मोठा बदल करावा लागणार आहे. तसेच सध्याचा ट्रेंड विधानसभेच्या निवडणुकीत देखील कायम राहील असं त्यांना वाटतं. या निवडणुकीमुळे सुप्रिया सुळेच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होईल. तसंच जागा वाटपात भाजपाबरोबर नमतं घेतलं तर आमदारांमध्ये चलबिचल होईल आणि ते sharad pawar गटाकडे जाऊ शकतात. शिवाय एकनाथ शिंदे आणि भाजपाला आपली उपयुक्तता पटवून देणं हे देखील त्यांच्यासमोर आव्हान आहे. त्यापेक्षाही मोठं आव्हान विधानसभेला जर बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध रोहित पवार असा असेल तर अजित पवारांसमोर आता फार पर्याय नाहीत. तसंच त्यांची परत घरवापसी कठीण आहे. त्यामुळे त्यांना विधानसभेला देखील फटका बसेल असे राजकीय विश्लेषक सांगतात. यापुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.